मी असं म्हणेन की दुबई आणि कुवैत या दोन्ही राज्यांमध्ये सगळ्यात मोठ्या प्रमाणात भारतीय नागरिक त्या ठिकाणी कामकाज करतात आणि हे सरकार दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये पुन्हा कंटिन्यू झालं तर आम्हाला भीती आहे की ती रा-, राज्य जे आहेत ते मायग्रेट पॉप्युलेशन कंट्रोल करण्याच्या नावाखाली स्वतःच्या राज्यांमध्ये, देशांमध्ये असा कायदा त्या ठिकाणी करतील आणि एका राज-, एका देशाचे किती लोक आपल्या देशामध्ये असले पाहिजेत याचा रेशिओ जर त्यांनी ले डाऊन केला तर तो रेशिओ प्रचंड मोठ्या प्रमाणात भारतीय नागरिकांना त्या ठिकाणी बसणार आहे. आणि म्हणून या संदर्भातला असणारा, अ, मिडल क्लास जो आहे त्या मिडल क्लासनी मला वाटतं याच्यावरती विचार केला पाहिजे आणि विचार करून असताना पुन्हा हे सरकार कंटिन्यू करावं का, हा मला वाटतं उत्तर त्यांना या मत या इलेक्शनमध्ये द्यावं लागेल. नाही तर आम्ही असणारं जे पाहतो आहोत ते म्हणजे भारताचं आयसोलेशन इंटरनॅशनली व्हायला लागले अशी परिस्थिती आहे. माझे ह्या दोन्ही मुख्यमंत्र्यांना असणारा सवाल आहे की अमेरिकेने Narendra Modi, प्राईम मिनिस्टर Narendra Modi नाही, नुसतं Narendra Modi यांना युएस बॅन केलेला आहे, तो बॅन उठलाय का याचं उत्तर त्यांनी द्यावं. प्राईम मिनिस्टर Narendra Modi हा त्यांना स्वीकारावाच लागतो, कारण का तो या देशाचा प्रतिनिधी आहे, रिप्रेझेंटेटिव्ह आहे, इलेक्टेड आहे. पण इंडिव्हिज्युअल Narendra Modi याच्या संदर्भातला जो बॅन दिलेला आहे तो उठलाय का याचा खुलासा या मुख्यमंत्र्यांनी करावा.